नमस्कार मैत्रिणींनो, जसजसं आपण योग किंवा आपलं स्वतःचं शरीर याबद्दल अभ्यास करायला लागतो तसतसं अनेक संकल्पना आपल्याला स्पष्ट व्हायला लागतात आणि त्यातलीच एक संकल्पना आहे पंचकोश. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश Tathe आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. एक वर्ष झालेलं आहे आमच्या योगाच्या नियमित वर्गाला, म्हणजे गृहिणींसाठी सुरू केलेला हा योग वर्ग आहे की सारखं सारखं आजारी पडणाऱ्या ज्या बायका असतात त्यांना मी पंचकर्म किती दिवस करणार, किंवा सारखं सारखं पंचकर्म पण नाही सांगू शकत आपण, किंवा सारखी सारखी कोणतीही औषधी, आयुर्वेदिक असू देत, होमिओपॅथी किंवा ॲलोपॅथी, सारखी सारखी औषधीही मी घ्यायला सांगू शकत नाही. एक डॉक्टर म्हणून मला काही गोष्टी वाटल्या की या भागातील महिलांनी आवर्जून योग करावा, स्वतःबद्दलची जाणीव निर्माण करावी, स्वतःचं शरीर कसं असतं, ते कसं बनतं आणि त्याची काळजी कशी घ्यावी, आपलं मन काय, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करता करता योग वर्गाला आज एक वर्ष पूर्ण झाले आहे आणि या वर्षाचा पूर्ण अनुभव खूप छान आहे. अनेक जणींना आपण योगाबद्दल जागरूकता निर्माण केली, अनेक जणी रेग्युलर करत आहेत, बऱ्याच पेशंट्स व्हिडिओ बघून घरी करत आहेत, त्यांचंही विशेष कौतुक. म्हणजे एवढं सगळं करत असताना एवढ्या सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये तिला योगाचं महत्त्व कळायला लागले, स्वतःचं महत्त्व कळायला लागले आणि यातीच पुढची पायरी आहे म्हणजे अष्टांग योग आमच्या महिलांना आता छान पद्धतीने कळायला लागतो, पण पंचकोशबद्दल एक व्हिडिओ आपण अपलोड करावा अशी सर्वांची इच्छा होती, कारण प्रत्येक वेळेस तेच तेच आपण वारंवार सांगू शकत नाहीत योग वर्गात. मग आज आपण एक वर्ष पूर्तता निमित्त योगाच्या पुढच्या पायरीमध्ये जाणार आहोत आणि त्यास आपण पंचकोश असं म्हणतो. मनुष्य शरीर हे उपनिषदां किंवा वेदांमध्ये जे आहे ते सांगितलेलं आहे की तीन पद्धतीचं असतं आणि पंचमय कोशयुक्त असतं. मग तीन पद्धतींचं कोणतं तर तीन पद्धतींचं कोणतं तर स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि कारण शरीर. स्थूल शरीर म्हणजे जो आपल्याला जन्म मिळालेला असतो मातेच्या गर्भातून, ते म्हणजे स्थूल शरीर. सूक्ष्म शरीर म्हणजे जो आत्मा चिरंतर अस्तित्वात असतो ब्रह्मांडामध्ये, ते सूक्ष्म शरीर. आणि कारण शरीर, मग या ज्या पूर्ण याच्यामध्ये आपण म्हणतो की लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा ऑरा किंवा पाप पुण्य किंवा लॉ ऑफ कर्मा, हे जो लॉ ऑफ कर्मा भोगणारं शरीर म्हणजे कारण शरीर. हे अशा पद्धतीने तीन शरीर असतं असतात आणि हे तीन शरीर हे त्यापैकी जे काही स्थूल शरीर आहे आपण जर त्याची मापणी जर करायची झाली तर ती पंचमय कोशामध्ये आपण करत असतो. पाच कोश असतात. हे जे मानवी शरीर आहे याला आपण पाच आवरां आवरणांनी एक आवरित असतं असंही म्हणू शकतो, किंवा मानवी शरीराला पाच अवयव, या तिन्ही प्रकारच्या शरीरांना हे पंचकोशरूपी अवयव असतात असंही आपण म्हणू शकतो. यामध्ये अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश असे पाच कोश असतात. या प्रत्येकाबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया.
जे सगळ्यात पहिले आपल्याला की याची जी संकल्पना आहे की हे आपल्याला बाहेरून आतमध्ये जायचं आहे. सगळ्यात पहिले तर अन्नमय कोश. अन्न म्हणजे आपल्या नावावरूनच कळतं की आहार. मग हा आपण जो आहार घेतो हे स्थूल शरीर, जे भौतिक शरीर जे अन्नापासून बनतं, लहानपणापासून आपण अन्नावर जे काही अवलंबून असतो ते आपला मृत्यू होईपर्यंत. मग हा कोश कुठला, तर सगळ्यात बाहेरचा वरवर दिसणारा तो अन्नमय कोश. या अन्नमय कोशामुळे आपल्या शरीरात अन्नमय आवरण बनतं आणि आपल्या पूर्ण बॉडीला हे पाच आवरणं असतात. त्यातलं सगळ्यात पहिले अन्नमय कोश, दुसरं आहे प्राणमय कोश. प्राणमय कोश म्हणजे काय, तर ऊर्जा. जे तुम्ही प्राण हा शब्द तुम्ही प्राणायामामध्ये सुद्धा ऐकलेला आहात. ऊर्जा, प्राण असंही याला म्हणता येईल. ऊर्जा आणि प्राणांनी बनलेला हा कोश आहे. हा पाच वायूंनी बनलेला असतो. प्राण, उदान, व्यान, अपान, समान, ज्यांनी संपूर्ण क्रिया चालतात आणि पाच कर्मेंद्रियांद्वारे या कोशामध्ये कार्य घडून येतात. म्हणजे पाच कर्मेंद्रिय को कोणते, तर वाक, पाणी, पाद, पायू, उपास्थ, उपस्थ. हात, पाय, जे काही वेगवेगळ्या प्रकारचे आपले वाणी, गुद आणि उपस्थ, म्हणजे जे विसर्जन उत्सर्जन शरीरामधून विष्ठेचं होतं ते, आणि ज्या भागातून आनंद मिळतो तो आपला बाह्य इंद्रिय किंवा आपलं जननेंद्रिय. अशा प्रकारे हे पाच आपले कर्मेंद्रिय असतात. याद्वारे जे काही कार्य घडत असतं ते प्राणमय कोशामध्ये समावेशित असतं. पुढे आहे मनोमय कोश. मनोमय कोशामध्ये जे आहे की हा एक मनाच्या लेव्हलचा कोश असतो. मग याच्यामध्ये पाच ज्ञानेंद्रिय येतात, पाच कर्मेंद्रिय झाले. मग पाच ज्ञानेंद्रिय कुठले, तर श्रोत्र, त्वक, चक्षु, जिव्हा, घ्राण. आपले डोळे येतात, आपलं श्वास घेणारं नाक येतं, जीभ येते, त्वचा येते, कान येतं. हे सगळे पाच जे आहेत ते ज्ञानेंद्रिय होत, ज्याने आपल्याला विशेष ज्ञान होतं ते ज्ञानेंद्रिय. आणि या मनोमय कोशामधून ज्या काही विशिष्ट घटना घडत असतात त्या आपल्याला त्याची जाणीव होत असते ती मनाला. पुढचा आहे विज्ञानमय कोश. मग आपल्याला जर बुद्धी आणि ज्ञान यांचं जर कुठलं कोश जर म्हणायला गेलं तर ते आहे विज्ञानमय कोश. ही एक नैसर्गिक अशी उपचार उपचारशक्ती किंवा आपण ज्याला असं म्हणतो की एक आपल्याला विशेष ज्ञान आपल्या मनाला जे होतं, चांगल्या वाईटाचं, योग्य अयोग्याचं, ते विज्ञानमय कोशामध्ये येतं. आणि आनंदमय कोश, सगळ्यात आतला जो कोश आहे तो आनंदमय कोश. हा आतला जो आनंदमय कोश आहे तो तुमच्या आत्म्याच्या आनंदाचे आणि परमानंदाचे प्रतीक आहे. म्हणजे याला आनंदाने बनवलेलं आवरण असं सुद्धा आपण म्हणू शकतो. या सगळ्या कोशांचा अभ्यास हा आपण योगामध्ये प्रामुख्याने करतो आणि योगामध्ये हा पूर्ण अभ्यास करताना आपण जेव्हा अष्टांग योग बघतो.
अष्टांग योगाचा अभ्यास केल्यानंतर योगामध्ये आपल्याला पंचकोश शुद्धीकरण साधना ही येणं फार आवश्यक आहे किंवा ती येतेच, आपसुकच येते. जेव्हा आपण आसन प्राणायाम व्यवस्थितरित्या करायला जातो तेव्हा आपले जे काही मन आणि बुद्धी आहे ते या कोशांकडे चालायला लागतं. मग आपलं सगळ्यात पहिले जे आपण पाहिलं होतं की अन्नमय कोश, अन्नमय कोशामध्ये आपल्याला या अन्नमय कोशामध्ये जर का शुद्धी करायची असेल तर आपल्याला काय उपाय करावे लागतील आणि त्याचे लाभ काय, हे दोन्ही आपण बघणार आहोत. मग अन्नमय कोशाचे लाभ आधी बघूया आपण. काय काय होतं तर निरोगी जीवन प्राप्त होतं, दीर्घ जीवन प्राप्त होतं आणि आपण चिरतरुण राहतो. मग याचे उपाय कुठले, तर जे नित्यनियमाने आपण योगासनं करतो, वेगवेगळी आसनं करतो, त्याच्यानंतर वेगवेगळे शरीरशुद्धी करतो पंचकर्माद्वारे किंवा जलनेती, सूत्रने नेती, जे काही योगामधल्या क्रिया आहेत त्याद्वारे जी शुद्धी करतो ती शुद्धी झाली. वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या आपण तपस्या करतो, उपवास मन लावून किंवा शास्त्रशुद्ध पद्धतीने केलेले जे उपवास आहेत ते सगळे अन्नमय कोशामध्ये येतात. शरीराला निरोगी ठेवण्यासाठी केल्या गेलेले प्रयत्न म्हणजे अन्नमय कोश. दुसरं जे आहे प्राणमय कोश. प्राणमय कोशा जर आपलं शुद्धी झाली तर मग त्याचे लाभ काय होतात, तर ऐश्वर प्राप्त होतं, आपल्याला पुरुषार्थ प्राप्त होतो, आपलं ओज, तेज आणि प्राण हे अबाधित राहतं, आपली इम्युनिटी सिस्टीम ही स्ट्रॉंग राहते प्राणमय कोशामुळे. प्राण म्हणजे काय, तर प्राणायामधलं प्राण म्हणजे ऊर्जा आणि म्हणजेच ऑक्सिजन, ज्याच्यावरती आपण नियंत्रण ठेवतो आणि ह्या नियंत्रणाद्वारेच आपण प्राणायाम करतो. म्हणजेच यामध्ये जर उपायामध्ये आपल्याला बघायचं झालं तर काय असतील उपाय, किंवा जर ही शुद्धी करायची असेल तर आपल्याला कोणते उपाय करावे लागतील, तर आपल्याला मन लावून प्राणायाम करावे लागेल, श्वासांवरती विशिष्ट नियंत्रण ठेवून प्राणायाम करावे लागेल, ज्या आपण वेगवेगळ्या बंध मुद्रा घेतो त्याचा देखील आपण प्राणमय कोशामध्ये समावेश करतो. अन्नमय कोश आपला आहार व्यवस्थित असल्यानंतर शरीर निरोगी राहील आणि आपल्याला प्राणायाम व्यवस्थितरित्या करण्याची प्रेरणा मिळेल आणि आपली इम्युनिटी सिस्टम व्यवस्थित राहील, म्हणजे आपल्या शरीराला, स्थूल शरीराला आजार कमीत कमी बाधा करतील. तिसरं जे आहे ते मनोमय कोश. मनोमय कोश कोशाचे जर आपलं मनोमय कोशाची शुद्धी असेल तर लाभ कुठले कुठले, तर आपलं व्यक्तिमत्व आदर्श बन आकर्षक बनतं, आपले विचार स्ट्रॉंग बनतात, आपण धैर्यवान शक्तिशील बनतो, आपलं मानसिक संतुलन व्यवस्थित असतं, एकाग्रता वाढते आणि बुद्धिमत्ताही टिकून राहते. मग ह्या गोष्टी जर सगळ्या आपल्याला पाहिजे असतील तर आपल्याला याच्यावरती उपाय काय आहेत, तर जपतप साधना करणे, ती देखील मन लावून करणे. अगदी दोन मिनिटंच मेडिटेशन करा पण छान करा. घंटोन घंटे मेडिटेशन किंवा घंटोन घंटे पोथ्या वाचून काहीही होणार नाही. ध्यान करणे, मेडिटेशन एक हाच एक प्रकार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे ध्यान आपण योगामध्ये घेतो, ते ध्यान याच्यामध्ये समाविष्ट असतात. त्राटकाचाही याच्यामध्ये सम समावेशित होतं. ते वेगवेगळ्या प्रकारची जी चक्रसाधना आपण करतो ती देखील मनोमय कोशामध्ये, म्हणजे मनोमय कोशामध्ये चांगलं आणि वाईट काय आहे हे आपल्याला विशेष रूपाने कळण्याकडचा मार्ग मिळतो. अजून कळलेलं नसतं पण मार्ग मिळतो. मग हे कळतं कसं? तर आपल्या चौथ्या विज्ञानमय कोशाद्वारे. विज्ञानमय कोशमध्ये एक सिक्स सेन्स आपला जागृत होतो, अतेंद्रिय क्षमता आपली जागृत होते. याच्यामध्ये आपल्याला एक दिव्यदृष्टी मिळायला लागते, आपल्याला एक असा काही गुण प्राप्त होतो की आपल्याला एक कळायला लागतं की पुढे माझ्या हे संकट येणार आहे, मी काय करावं, किंवा माझं <coughs> निरोगी शरीर कसं राहणार आहे हे कळायला लागतं, मन प्रसन्न माझं कशाने राहणार आहे ह्या गोष्टी कळायला लागतात. आपल्यामध्ये सज्ज सज्जनता जागरूक होते, सुहृदयता जागरूक होते. याचे उपाय काय आहेत? तर जप तप ध्यान आणि मेडिटेशनच्या वरची पायरी म्हणजे की एक सोहम साधना किंवा ओंकारच्या वेगवेगळ्या साधना, भ्रामरीच्या वेगवेगळ्या साधना, आत्मानुभूती योग म्हणजे आपण स्वतः आत्मा आहे असं स्थित धरून वेगवेगळ्या प्रकारचे जे आपण मेडिटेशन करतो ते, स्वरसंयम, मग याच्यामध्ये चक्रसाधनामध्ये जे जे वेगवेगळे आपण ल व र य ह हे जे आपण साऊंड म्हणतो ते सुद्धा बीजमंत्राद्वारे उच्चारित केले गेलेले वेगवेगळे साऊंड, हे सगळं कशामध्ये येतं? आपल्या विज्ञानमय कोशामध्ये येतं. विज्ञानमय कोशामध्ये मला अजून एक उल्लेख करावासा वाटेल, जे स्वरसाधना करतात किंवा जे संगीत शिकतात त्यांच्यामध्ये सुद्धा विज्ञानमय कोश हा फार ॲक्टिव्ह असतो आणि त्यांना दिव्यदृष्टीही असते. बरेचदा त्यांना कळायला लागतं, त्यांच्याबद्दलचा ऑरासुद्धा कळायला लागतं. ऑरा ऑरा म्हणजे आपण म्हणतो सगळीकडे ऐकतो, तो म्हणजे काय बरं? तर ह्याच सगळ्या जाणीवा होणं आपल्या शरीराच्या, आपल्या शरीराला चांगलं काय वाईट काय ह्या सगळ्या जाणीवा होऊन आपलं जे शरीर आहे ते स्ट्रॉंग बनणं. आपण देवी देवतांच्या फोटोच्या बाजूला जे काही गोल बघतो चेहऱ्या डोक्याच्या बाजूला, तो त्यांचा ऑरा असतो आणि आपला ऑराही असाच असतो. ऑरा डिटेक्टसुद्धा करता येतो. याच्यासाठी वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स असतात, या टेक्निकल गोष्टी असतात ज्यांनी तुमच्या घरातील निगेटिव्ह ऑरा किंवा तुमच्या आजूबाजूचा निगेटिव्ह ऑरा तपासता येतो. सर्वात शेवटचा म्हणायला हरकत नाही, अंतर्मुख होऊन बघा बघतो आपण ज्या कोशाने, तो म्हणजे आनंदमय कोश. आनंदमय कोश म्हणजे काय? तर तुम्हाला याने आत्मसाक्षात्कार होतो, तुम्हाला ईश्वराचं दर्शन होतं आणि अखंड असा आनंद प्राप्त होतो. आणि याचे उपाय आहेत नाद साधना, बिंदू साधना, कला साधना, तुरीय स्थिती. आणि याचं सगळ्यात छान उदाहरण जे आहे ते म्हणजे आपले ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर महाराजांना जेव्हा समाधी घ्यावी असं वाटलं तेव्हा ते आनंदमय कोशामध्ये अक्षरशः बुडून गेले होते. त्यांना अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय कोश ह्या सगळं समजलं होतं आणि म्हणून त्यांना आनंदमय कोशात त्यांनी जाण्याची त्यांची इच्छा निर्माण झाली. आणि जेव्हा आपण आता वेगवेगळे आपले संत महात्मे बघतो, ते देखील जेव्हा या तटस्थपणे किंवा आत्मपरीक्षण करून जे तुम्हाला ज्ञान सांगत असतात किंवा आपल्याला ज्ञान सांगत असतात आणि एका वेगळ्या आत्मानुभूतीमध्ये ते जातात, त्यांना समाधी अवस्था प्राप्त करावी ही जेव्हा इच्छा प्राप्त होते तो म्हणजे आनंदमय कोश. आपल्याला आनंदमय कोशापर्यंत येण्यासाठी खूप तपोसाधना करणं गरजेचं आहे. रेग्युलरली स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. रोज योग करणं गरजेचं आहे. आपल्याला नियमितपणे सगळ्या गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे. म्हणजे आपलं खाणं, पिणं, वागणं, विचार करणं, बोलणं ह्या सगळा आपला ऑरा डिफाईन करतं. म्हणून आपला ऑरा चांगला असणं, आपण म्हणतो ना निगेटिव्हिटी, नजर लागणे, तो देखील याचाच भाग आहे. जर आपला ऑरा बिघडला की बाहेरची निगेटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये प्रवेशित करते आणि आपल्या या सगळ्या ज्या काही लेयर्स आहेत त्यांना डिस्टर्ब करते. मग आपल्याला चांगलं खावं प्यावंसं वाटत नाही किंवा चांगलं काही वाईट काही ते कळत नाही. आपलं मानसिक संतुलन बिघडतं, आपलं प्राणायामामध्ये एकाग्रचित्त होत नाही, मेडिटेशनमध्ये एकाग्रचित्त होत नाही. सतत आपण वेगवेगळ्या निगेटिव्ह गोष्टींमध्ये गुंतून राहतो. आपल्याला योग्य निर्णय घेता येत नाही. काही निर्णय घेतले तर ते सतत चुकत राहतात. म्हणजे आपलं आपल्यालाच कळत नाही की आपण कुठल्या पद्धतीनं जीवन जगायला लागलो आणि मग आपल्याला गरज पडते सायकॅट्रिस्टची. तर ह्या गोष्टी आपल्याला वाटत असतील की आपला ऑरा व्यवस्थित राहावा, आपली आपल्याला कुणाची नजर लागू नये, तर नक्कीच योग, अष्टांग योग चांगल्यापैकी अभ्यासा. तो फक्त करायचं म्हणून करू नका, तर आचरणात आणा, खऱ्या अर्थाने आचरणात आणा. म्हणजे योगा करून तुम्हाला फायदा होईल आणि तुम्ही कमीत कमी आजारी पडाल. आजारी जरी पडणार असाल तर जर तुमचे पंचकोश शुद्धीकरण तुमचं झालेलं असेल, ही साधना जर तुम्हाला करता येत असेल तर तुम्हाला आजारापासून तुम्ही दूर राहाल, तुम्हाला मोठे मोठे आजार होणार नाही. निष्कर्ष असाही सांगतो काही काही थेरीजमध्ये किंवा काही काही स्टडीजमध्ये की ज्यांचा विज्ञानमय कोश आणि मनोमय कोश स्ट्रॉंग असतो त्यांना कॅन्सरसारखे आजार होत नाहीत. जर त्यांना आजूबाजूच्या परिस्थितीमुळे जरी आजार झाले, निसर्गाच्या देव कृपेमुळे जरी आजार झाले तरी ते लवकर बाहेर येतात. म्हणून सर्वांना ही नम्र विनंती, स्पेशली महिलांना ही विनंती की त्यांनी स्वतःकडे जागरूक होऊन बघा. मोह माया यामध्ये न अडकता स्वतःचं शरीर, स्वतःचे विचार याकडे आवर्जून लक्ष द्या. आनंदाने जीवन जगा आणि नक्की योग करा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.